नमस्कार मंडळी, एक वेगळा पैलू, वेगळा नाही पण जुना पैलू आहे. जर तुम्ही जुन्या बैलगाड्या पाहत असाल तर जाणीवपूर्वक ज्या बैलाचा पायरा आहे तर तो मालक आणि जो पैरेकरी आहे तो एकत्र एकत्र आपण दावणीला म्हणू किंवा एकत्र मांडव केला असेल तर मांडवात किंवा एकत्र छताखाली बांधले आहेत. आणि हे कुठंतरी आता दिसत नाही आहे. एक बैल फार वेगळ्या अंतरावर बांधला जातो, एक फार अंतरावर बांधला जातो. तर ही दोन्ही बैलं एकत्र, एकीकडं आहे संग्राम आणि एक एकत्र आहे चे चेंडू, ही दोन्ही बैल एका छताखाली आहेत. तर का आहेत हे विचारूया आपण, ह्याच्या मागं कारण काय आहे, काय सांगाल कारण काय आहे? एकत्र एका छताखाली आहेत. ही पहिली अशी पद्धत असायची की एकत्र बैल.
काय आता आजचं नवं मैदान आहे आपल्या ह्या दोन्ही जोडींचं.
हम्म
नवं मैदान आता ह्यांची मनं पण जुळलेली आहेत बैलांची आणि जवळ असं म्हणजे ताप पण होत नाही ना आपल्याला ह्यासाठी.
हम्म हम्म
अं, पुसेगावच्या मैदानापासून अं, संग्राम पण बघितलेला पाहिलेला.
हम्म
पुसेगावनंतर चार दिवसानं मैदान झालं चोराड्यामध्ये, तेव्हा ह्या दोन्हीला पायरा आमचे नियोजन करतोय वैभव कदम त्यात आणि श्याम कदम, त्या दोघांनी जुळवून आणला.
हम्म हम्म हम्म
तेव्हापासून गाडी कंटिन्यू पाहिजे आपली ही.
नाही नाही, पण एकत्र असण्याचा अजून काय फायदा आहे? तुम्ही म्हणला की वेळ वाचतो, अजून काय काय फायदा आहे?
अं, हा मन जुळले ते बैलांचे
मन जुळलेत सांगितलं,
मन जुळली आणि ताप होत नाही ना फोन येतात.
काय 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 कसला ताप पण?
तेच की एखाद्याचा फोन लागत नाही पैरेगिरी लांब असला तर. मग ते जवळ असल्यावर आपलं कसं बरं पडतं, गाडी कशी झोपायची काय चर्चा होती,
हम्म हम्म बरोबर.
नियोजन होतं पुढं.
सगळं व्यवस्थित. हां, नियोजन खट्ट होतं म्हणजे थोडक्यात.
कसं काय काय वेळेस नेटवर्कचा इश्यू असतो. पुसेगावसारखं मोठं मैदान असेल तर तिथं नेटवर्कचा इश्यू असतो, तर जवळच्या जवळ पैरेकरी असणं हे फायदेशीर असायचं.
हां.
आणि मला वाटतं त्यामुळंच जुन्या काळात आपण म्हणून संभाषणाची जी सुविधा नसल्यामुळे बैल एकत्र बांधले जायचे. अजून काय फायदा होतोय एकत्र बांधण्याचा? काय होतंय तुम्ही सांगा, संग्रामचे तुम्ही मालक आहेत, काय फायदा काय होतोय एकत्र बैल बांधण्याचा?
फायदा फायदा काय, आपण गटबीत पास झाले तर चर्चा होते बाबा कसं काय पुढलं नियोजन त- त- करायला बरं पडतं, सगळ्या गोष्टीला बरं पडतं.
हम्म
ड्रायव्हर बाबा सांगायला लागतं ड्रायव्हरला असं करूया तसं करूया, सगळी माहिती पडते एकामेकाला, एवढं फायदा.
हम्म हम्म वा, चांगला पहिलं सांगताय की जर ग- बैलगाडी गट पास केला तर ती चर्चा होते, म्हणजे आपल्यातल्या चुका असतील, उणीव असतील तर त्या चर्चेत होतात आणि चर्चेतनं त्या त्या सगळ्या आपण म्हणून दुरुस्त करतो.
हा चार हा चुका काय
म्हणून एकत्र ती एक कौटुंबिक वातावरण होतं, त्यातून सक्सेस होते. म्हणूनच ही गाडी आठ नऊ किती मैदानं एक एकत्र पळते?
अं, नऊ दहा महिन्यांनी झाली ती.
हां, आणि त्यातले किती गुलाल आहेत?
आठ गोलाला आहे ते.
हां, बर, म्हणजे त्यामुळे यश आहे. आणि मला वाटतं हेच कारण आहे मित्रांनो की शेजारी शेजारी बैल म्हणलं तर ह्यांनी एक पहिल्यांदा मुद्दा मांडला की मनं जुळतात.
हां, यश आहे.
पहिल्यांदा बैलांची थोडीशी माहिती घेऊ. हा कुठला बैल आहे?
हो, शिरोड्याचा संग्राम आहे.
संग्राम. आणि हा चेंडू?
हा विटेकरांचा चेंडू, विटे कलोडणकरांचा चेंडू.
चेंडू आणि संग्राम. आता मला अजून सांगा, ह्या बाबतीत ही फायदा आहे आणि एक नातेसंबंधासंबंधी, उदाहरणार्थ एखाद्या जेवण आणलं तरी ती ती कॉर्डिनेशन एकत्र होते पैरेकरी आणि ज्याच्यावर पैरा केलाय ते, ते तर ती काय सांगाल, त्याच्याविषयी काय सांगाल?
हा, एकत्र बस ते एकत्र बसून काय ते सगळे बसून आपलं जेवण बिवण म्हणा, म- बोलणं बिलणं आपलं चालतंय सगळ्यांचं, सगळ्या गोष्टी चर्चा होत्या, त्यामुळे आपलं एकत्र बांधतो आम्ही बैल.
हम्म, हम्म,
आणि औंधाच्या मैदानात जरा गाडीचा जरा दोतं तुटलं होतं आमच्या, तेव्हा बसून तरी गाडीचं लयच हे झालं, नाव झालं.
हम्म. हां
तुटू टुक तुटून गाडी सेमीला पास झाली होती.
हां, नावा नाव तर होतंय, पण हा वेगळा पैलू आहे की ती कौटुंबिक वातावरण तयार होतंय एकत्र असल्या.
हो, हां, एकत्र असल्यावर
मैत्रीचे संबंध निर्माण होतात,
काय होतात, काय म्हणताय?
नवीन नातं
मैत्रीचे निर्माण संबंध निर्माण होतात. आणि त्याला गा जवळ बांधायला फायदा काय होतोय, जर गाडी पळून आली तर हे ते एकत्र चर्चा अशी होते बाबा सुट्टे मेकर म्हणा, ड्रायव्हर म्हणा, सगळे एकत्र इथं बसतायत.
हम्म हम्म हम्म
पण अशी चर्चा होते बाबा आप- आज कुठलं गाडी कशी पळाली, अजून यात काय सुधारणा करायला पाहिजे बाबा, जेणेकरून आपल्या नियोजनात सेमीला जाताना हे जरा चर्चा जरा जास्त होते ना.
हम्म हम्म. तुम्ही काय म्हणत होतात आता?
नवीन नातं निर्माण होतंय ना, दोन बैलांच्यात पण होतंय आणि दोन कुटुंबात म्हणजे दोन ग्रुपमध्ये पण होतंय.
हा, ग्रुपमध्ये होते, दोन गावात होते.
थोडक्यात काय आहे, ही घरचे म्हणजे बैल जर जवळ असली तर माणसं माणसासनी लोकांसनी कळतं हीच गाडी अख्खी पळणार आज, असा विषय आहे.
हम्म
म्हणजे आणि आम्ही प्रत्येक मैदानात जवळच बांधतो बैल.
हम्म.
ती आली लवकर तर आम्ही जागा धरतो, ती धरते ते आम्ही आलो तर आम्ही जागा धरतो.
हा, म्हणूनच हा मला वेगळा प पैलू दिसला. आणि हे पूर्वी चालायचं, तुम्ही सांगितलं जसं ह्यांनी की नवीन नातं तयार होतंय. आणि ह्या हे नातं मित्रांनो दोन गावांचं असतं, दोन तालुक्यांचं असतं, जिल्ह्यांचं असतं. आणि ही दोन म्हणजे आपण वेगवेगळ्या जाती धर्माची प्रांताची लोकं एकत्र येतात. आणि ह्यांनी चांगलं सांगितलं की दोन्ही बैलंसुद्धा एकत्र येतात, त्यातून एक कौटुंबिक वातावरण तयार होतं आणि एक चांगल्या पद्धतीचं हे एकत्र बांधण्यामुळं तिथं मन जुळल्यामुळंच हे यश आहे का मोठं, आपण म्हणू की कंटिन्यू गोलालात गाड्या आहे.
हां, त्यामुळे ते यश चांगलं यश आहे.
तर मित्रांनो बघू शकता एक वेगळा पैलू आणि हा जुना पैलू आहे पण तितकाच महत्त्वाचा पैलू आहे. इकडं चेंडू बघताय, इकडं संग्राम आहे, ते एकत्र बांधले जातात. आणि एकत्र बांधण्याचा काय फायदा होतोय सांगितलं की सलग गोलाला तर गाडी पात्र होते, त्यातूनच नवीन नातं तयार होतात, कौटुंबिक नातं तयार होतात, देवाणघेवाण होते विचाराची आणि त्याचबरोबर बैलांची मनं जुळतात आणि त्यातून मोठं यश मिळतं. तर पाहू शकता संग्राम आणि चेंडू एकाच छताखाली आणि पूर्ण टीमसुद्धा दोन्ही गावची, शिरवड्याची असेल आणि विट्याची असेल.